मित्रांनो, पिंकीचा विजय असो या मालिकेच्या आजच्या भागामध्ये बापूसाहेब म्हणतात, मी अजिबात आता हे खपवून घेणार नाही. ज्या मुलांनी माझं नाव मोठं करायचं तीच आज मला बर्बाद करायला निघाली आहे. मी यांच्या नावाने आंघोळच करतो असं म्हणून कळशीतलं पाणी आता बापूसाहेब डोक्यावर ओतून घेणार असतात सर्व मुलांच्या नावाने. शिला आपल्या मुलांसाठी पटकन ती कळशी हातात घेते आणि म्हणते, हे पहा साहेब, अहो कुणाचा विश्वास नसेल ना तुमच्यावर तरीही माझा आहे असं म्हणून ती त्यांना हे करण्यासाठी स्पष्टपणे नकार देते. रूममध्ये चला असं म्हणून ती त्यांना तेथून घेऊन जाते. तर घरातील सर्वांना आता बापूसाहेबांचा खूप राग आलेला असतो. वेळी पिंकी मनातल्या मनात विचार करते की बापूसाहेबांचं खरंच काही खरं नाही, कारण हे किती खोटं बोलतायत आणि सासूबाईंचा किती दृढ विश्वास आहे बापूसाहेबांवर, किती प्रेम करतात त्या सर्वांवर. एवढं सर्व होऊन देखील अगदी नवऱ्याच्या विरोधातही न जाता त्यांनी हे घर तुटू दिलं नाही. ह्यातच त्यांचा मोठेपणा आहे आणि बापूसाहेबांवरचं प्रेम. इकडे सुशीला आणि बापूसाहेब रूममध्ये येतात, पण आता बापूसाहेब म्हणतात की काही खरं नाही, या मुलांनीच आपल्याला वाळीत टाकलं तर जगून तरी काय फायदा, आता जगत नाही मी सुशीला देवी असं म्हणून ते छाती दुखण्याचं नाटक करतात. मग आता सुशीलाला खूप भीती वाटू लागते, तेव्हा ती धावतच जाऊन लगेच गोळी घेऊन येते. मग बापूसाहेब हसतच तिच्याकडे पाहत असतात, कारण ते सुशीलाला देखील आता फसवत असतात. इकडे पिंकी आता रूममध्ये आलेली असते. युवराज तितक्यात तेथे विचारतो की काय झालं पाहिलं ना, अहो मी म्हटलं होतं हे बापूसाहेब आहेत ना ते कुणाची डाळ शिजू देणार नाही कधी, कारण यांच्या रक्तामध्येच राजकारण मुरलंय चांगलं. त्यावेळी पिंकी म्हणते, अहो तुम्ही पाहिलं का, सर्व होऊन देखील सासूबाईंनी आपलं हे घर तुटू दिलं नाही. युवराज म्हणतो, अजूनही तुम्हाला त्यांच्यावरच विश्वास आहे का? पिंकी म्हणते, हो आहे विश्वास, कारण सासूबाईंच्या डोळ्यात असणारी चमक मला दिसतीये. इकडे बापूसाहेब हे खूपच खोकण्याचं नाटक करत असतात. त्यावेळी सुशीला म्हणते की काय करावं ना या मुलांना कळतच नाही. ती पटकन आता त्यांना पाणी पाजते आणि म्हणते, बरं वाटतंय का? त्यावेळी बापूसाहेब म्हणतात, हो वाटतंय जरा बरं. मग आता मी पटकन युवराज आणि छबीला घेऊन येते असं सुशीला म्हणते. त्यावेळी बापूसाहेब म्हणतात, थांबा जरा. दुसरीकडे पिंकी आता समजावत असते, तुम्हाला माहिती आहे का, अहो आईसाहेबांच्या मनात वेगळंच काहीतरी आहे, तुम्ही जरा समजून घ्या. तेव्हा आता तुम्हाला ठेच लागली तरी तुम्हाला त्याच दलदलीमध्ये पडायचं आहे का? तुम्हाला समजत नाही का आईसाहेब आणि बापूसाहेब हे दोघेही कारस्थान करतायत. अहो आईसाहेब कशा आहेत ना मला चांगलंच माहीत आहे. त्यावेळी आता पिंकी म्हणते, नाही ओ धनी, आईसाहेब खूप भोळे आहेत आणि बापूसाहेब आहेत ना ते त्यांचा वापर करतायत. तर इकडे आता बापूसाहेब रडत सुशीलाला म्हणत असतात की तुम्ही काळजी करू नका, अहो, या घाटवाडीच्या मुलीने कितीही कारस्थानं केली तरी तुम्ही निवडणुकीतून अजिबात माघार घ्यायची नाही. आपण दोघेही निवडणूक लढवूया. त्यावेळी सुशीला म्हणते, तुम्ही फक्त आता आराम करा, बघू पुढे काय करायचं ते. इकडे पिंकी युवराजला आता तळमळीने सांगत असते की तुम्हाला माहिती आहे का, मला माहिती आहे सासूबाईंचा स्वभाव कसा आहे, त्या भोळ्या असून त्या माझ्या कधीही जीवावर उठणार नाही. त्यामुळेच बापूसाहेबांचा खरा चेहरा हा सासूबाईंसमोर यायला हवा असं मला वाटतं. आणि मी कितीही त्यांना आवडत नसले ना तरीही त्यांचं थोडं का होईना माझ्यावर प्रेम आहे. इकडे आता सुशीला आणि बापूसाहेब हे दोघेही आता बसलेले असतात. त्याचवेळी आता पिंकी तेथे येते आणि म्हणते, तुम्ही अगोदर जेवण करून घ्या. तेव्हा आता बापूसाहेब म्हणतात, कोण आलंय त्यांना मागे पाठव, कारण मला कुणाचा चेहरासुद्धा पाहायचा नाही आहे सुशीला देवी. त्यावेळी सुशीला म्हणते, काय सांगितलं ऐकलं का बापूसाहेबांनी, अगोदर निघायचं. पिंकी म्हणते, प्लीज तुम्ही सकाळपासून दोघांनी काही खाल्लेलं नाही आहे. मग आता बापूसाहेब म्हणू लागतात, ही एवढी फोर्स करतीये ना म्हटल्यावर हिने आपल्या अन्नामध्ये काहीतरी टाकलंच असेल. त्यावेळी सुशीला आता चिडते आणि म्हणते, काय गं असं करतेस का तू पण? पिंकी आता तेथेच थांबते. तर सुशीला दार लावून घेण्याचा प्रयत्न करते. पिंकीचा पाय पटकन त्या दारामध्ये अडकतो आणि तिला जरा जखमच होते. तरीही ती तशीच तेथे त्यांना फोर्स करत राहते. पण आता सुशीला ऐकायला तयारच नसते. ती म्हणते की अगोदर निघ इथून तू, तुला सांगितलंय ना एकदा निघायचं म्हटल्यावर निघायचं. या दोघांनी काही खाल्लं नाही म्हणून पिंकीला खरंच काळजी वाटत असते. साहेब म्हणतात की ही एवढा फोर्स करतीये म्हटल्यावर हिने टाकलं असेल काहीतरी आपल्या अन्नामध्ये विष वगैरे, म्हणजे सरकारवाडा अख्खा नावावर करून घ्यायला. पिंकी म्हणते, असा गैरसमज करून घेऊ नका माझ्याबद्दल. तरीही सुशीला ऐकायला तयार नसते. पिंकी म्हणते, मी एक घास खाऊन दाखवू का? सुशीला आता तिच्या हाताला पकडते आणि फरफटतच तिला रूमबाहेर काढते. म्हणते की निघ अगोदर इथून तू. पिंकी म्हणते प्लीज. तरीही सुशीला ऐकायला तयारच नसते. हट्ट करते की अजिबात आमच्यासमोर तू यायचं नाही आहेस, इथून अगोदर चालतं व्हायचं. तेव्हा पिंकी आपली लंगडत लंगडतच आता हॉलमध्ये येते. तेथे आल्यानंतर युवराज विचारतो, काय झालं? मग आता पिंकी म्हणते, काय नाही हो धनी, तुम्ही जेवण करा. त्यावेळी तेव्हा हिला काय धाड भरली आहे असं आता चित्रा रागातच म्हणते. तेव्हा युवराजला खूप राग येतो, तो चित्रावर धावून जातो, पण आता पिंकी त्याला अडवते. त्यामुळे युवराज आता रागातच तेथून जातो. त्यावेळी आता धनंजय तेथे बसलेला असतो. तो जरा रागातच म्हणतो, पिंकी तुम्हाला तिकडे जायची काही गरज होती का? त्या दोघांना डिवचण्याची गरज होती का? त्यावेळी पिंकी म्हणते, तुम्ही काय म्हणालात? मी कुठे त्याला त्यांना डिवचलंय, मी फक्त जेवण घेऊन गेले होते. तेवढ्यातच आता छबी तेथे येते आणि म्हणते, हा माणूस इथे काय करतोय पिंकी, या हा माझ्या नजरेसमोर सुद्धा नको आहे मला. त्यावेळी आता धनंजय म्हणतो, अगं छबी अशी का करतेस तू?
पिंकीसुद्धा आता छबीला समजावू लागते, असं करू नका प्लीज, तुमच्यातले गैरसमज आता मिटवून टाका. धनंजयसुद्धा आता छबीला म्हणतो की छबी तू ऐक प्लीज, माझ्याबद्दल असा गैरसमज करून घेऊ नकोस. पण आता छबी एवढी छबी खूपच चिडलेली असते, ती त्याला म्हणते हे बघ धनंजय, तू जर मला स्पर्श जरी केला ना तरीही तुझ्यावर डोमेस्टिक व्हायलन्सची मी केस टाकेन. अरे नालायका, तुला अक्कल आहे का? तू जाऊन कोणत्या माणसाचे तळवे चाटतोस? ज्या माणसाने आपल्या बाळाचा जीव घेतला त्या माणसाचे? अरे तू नीच आणि लोभस आहेस, त्यामुळे तू माझ्यासमोर उभासुद्धा राहू नको, असं म्हणून छबी पार त्या धनंजयची लायकीच काढते. त्याला चांगलीच बजावते की एक गोष्ट लक्षात ठेव, मी आता तुला डिवोर्स घेण्याचा निर्णय दिलाय, त्यामुळे आता माझ्या आसपाससुद्धा तू यायचं नाहीस. डिवोर्स पेपरवर तू सही करायची मी सगळी पूर्तता केली आहे, असं म्हणून छबी आता रागातच तिथून जाते. तेव्हा पिंकीला मोठा धक्काच बसतो. तेव्हा धनंजय आता पिंकीलाच दोष देत म्हणतो, झालं ना ताईसाहेब तुमच्या मनासारखं, अभिनंदन, असं म्हणून तो आता तेथून जातो. त्याचवेळी चित्रा आता डोक्यालाच हात लावते. मग आता पिंकी म्हणते मी काय करायला जाते आणि हे काय होऊन बसतंय, असं म्हणून ती धावतच रूममध्ये जाते. युवराजला मिठी मारत म्हणते पहा ना अहो, मला आपलं घर जोडलेलं पाहायचंय, बापूसाहेबांचं हे कारस्थान आईसाहेबांसमोर आणायचंय, पण कसं करू ना हेच कळत नाही. अहो मी नाती जोडण्याचा प्रयत्न करतीये, परंतु एक एक नाती माझ्यापासून आता तुटत चाललीये, काय करू सांगा ना तुम्ही धनी. आता पिंकी ही खूप रडत असते आणि म्हणते धनी मी नेहमीच या घराचं सुख आणि भलं पाहिलं आहे, अहो मला हे घर कधीच तुटायला नको होतं. इकडे डॉल्बी भाऊजी सासूबाई आणि बापूसाहेबांच्या विरोधात आहे, साहेबांनी सर्व मुलांबरोबरचे संबंध तोडून टाकले आहेत. तिकडे छबीताई आता डिवोर्सची भाषा करतात, मी काय करू असं म्हणून ती पुन्हा एकदा त्याला मिठी मारून खूप रडते आणि म्हणते आता सांगा आपण घर हे सोडून कसं जायचं, तुम्हीच सांगा ना, तुम्ही घर सोडून जाण्याची भाषा करताय पण हे कितपत योग्य आहे. त्यानंतर रात्री पिंकी आणि युवराज झोपलेले असतात. पिंकीला आता सतत आठवत असतं की कशाप्रकारे बापूसाहेबांनी वर असणारे संबंध तोडून टाकले आहेत. पिंकी आता ताडकन उठते आणि म्हणते काहीही झालं तरी मी हे घर अजिबात तुटू देणार नाही आहे, असं म्हणून ती आता लगेच देवघरात जाते आणि बाप्पाकडे प्रार्थना करत असते, हे माझं घर आहे, हे माझं पवित्र मंदिर आहे, या घराला असं तुटू देऊ नको देवा. मी माईसाहेबांना शब्द दिलाय, काहीही झालं तरी हे घर मी तुटू देणार नाही. वेळी आता बाप्पा तिला कौल देतो, ती खूपच खुश होते आणि म्हणते मी जो निर्णय घेतलाय आता तो अंमलात आणणारच, असं म्हणून पिंकी आता पुन्हा झोपायला जाते आणि जरा खुश होते. दुसऱ्या दिवशी घरातील सर्वजण आता नाश्ता करण्यासाठी बाहेर बसलेले असतात हॉलमध्ये. त्याचवेळी बापूसाहेब आणि सुशीला तेथे येतात. तेव्हा सुशीला म्हणते चहा घ्या.
मग आता बापूसाहेब काहीच बोलत नाही. ती म्हणते की पोहे केले आहेत पण त्या घाटवाडीच्या मुलीने बनवलेत, उगीच आपण कशाला खायचे आणि आपलं आपला दिवस खराब करून घ्यायचा. तर आता पिंकी सर्वांसाठी चहा घेऊन तेथे येते. तर आता पिंकी म्हणते, हे पहा बापूसाहेब आणि सासूबाई, मी तुम्हाला खाण्यासाठी बंदी घातलेली नाही आहे. हे पहा, जे काही झालं ते आता सोडून द्या आणि तुम्ही सर्वांबरोबर बोला. पण आता ते दोघेही ऐकायला तयारच नसतात. त्याचवेळी आता डॉल्बी तेथे त्याची बॅग घेऊन येतो. तेव्हा आता सर्वजण म्हणतात, तू कुठे चालला आहेस? त्यावेळी तो म्हणतो, मी घर सोडून चाललो आहे. मग आता सत्या त्याचबरोबर पिंकी म्हणते, नाही डॉल्बी भाऊजी, तुम्ही असं करायचं नाही. तेव्हा तो म्हणतो, नाही, मला हे करायला यांनी भाग पाडले, असं म्हणून तो बापूसाहेब आईसाहेबांकडे बोट करतो. पण ते दोघे आता ठिम्मासारखे बसून असतात, ते काहीही बोलत नाही. त्याचवेळी आता सत्या म्हणतो, अजिबात नाही हा डॉल्बी, मनात राग घालून असं अजिबात कुठेही जायचं नाही. त्यावेळी आता छबी म्हणते, जाऊ देत त्याला सत्या, कारण तो बाहेर पडला तर मोकळा श्वास तरी घेईन. इथे अरे गुदमरून गुदमरून त्याची पूर्णपणे कोंडी होईल, त्याला काही करतासुद्धा येणार नाही, त्याला त्याचं भविष्य घडवायचं आहे, असं म्हणून छबी आता डॉल्बीलासुद्धा जायला सांगते. त्याचवेळी बापूसाहेबांना आता जरा राग येतो. मग आता चित्रा उठते आणि म्हणते, काय गं घरभेदी आणि घरफोडी, तुझ्या मनात हेच होतं ना की सर्वांनी हा सरकारवाडा सोडून जायचं आणि मग तू इथे या सरकारवाड्यामध्ये आयुष्य आरामात बसणार आणि राज्य करणार. त्यावेळी आता पिंकी म्हणते, काय बोलता हे? आता चित्रा तोंडाला येईल ते पिंकीला बोलू लागते आणि घरभेदी कुठली असं म्हणते. त्याचवेळी आता सत्याला खूप राग येतो, तो तिच्यावर हात उचलणार असतो, पण पिंकी आता त्याला अडवते. तेवढ्यातच बापूसाहेब ताडकन उठतात आणि म्हणतात, काय झालं का तुझं समाधान? अगं तुला हेच हवं होतं ना, कुणी कुणाविरुद्ध बोलणं, त्याचबरोबर कुणी कुणावर असा हात उचलणं, कुणी कुणाला घर सोडून जायला सांगणं, असा घरात नुसता तुला तमाशा पाहिजे होता ना. वाटोळं केलंय तू या घराचं, वाटोळं. तू वाटोळं करण्यासाठीच आली होती ना या घरामध्ये. मी तुला या घरात आणलं ना, ती सर्वात माझी मोठी घोडचूक झाली, घोडचूक काय पाप झालं पाप, असं म्हणून तो पिंकीला आता खूपच बोलू लागतो. त्यावेळी आता पिंकीला खूप वाईट वाटतं. तर आता डॉल्बी म्हणतो, पिंकी वहिनी हे ऐकण्यासाठी तुम्ही मला घरात राहा असं म्हणता का? मी नाही राहू शकत. अगं ही चित्रा बोलते ना तेच बरोबर आहे, तू घरभेदी आणि घरफोडी आहेस. चित्रा म्हणते, हो मी ते म्हणते बरोबरच आहे ना. त्यावेळी आता तू नेहमी म्हणायची ना सत्तेपेक्षा, राजकारणापेक्षा, पैशांपेक्षा नाती महत्त्वाची असतात, पण तू काय करतेस, काय होती आणि काय झालीस. तेवढ्यातच युवराज आता तेथे येतो. तर बापूसाहेब आता रडतच म्हणत असतात, तू माझं घर फोडलं आहेस, हेच दिवस बघायचे बाकी राहिले होते, असं म्हणून नाटक करू लागतो. युवराज विचारतो, काय झालं? मग आता पिंकी म्हणते, काही नाही धनी, शांत बसा, मी सगळं काही ठीक करते, असं म्हणून पिंकी आता आतमध्ये जाते. तर बापूसाहेब विचार करत असतात. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये पिंकी आपली बॅग भरते आणि म्हणते, या सगळ्यावर तोडगा म्हणून मी हे घर सोडून जायला तयार आहे, असं म्हणून ती सर्व कागदपत्र आता लगेच बापूसाहेबांकडे देते. त्याचबरोबर जेव्हा ती बाहेर येते घर सोडून तेव्हा युवराज म्हणतो, या सर्वांवर एकच तोडगा, तो म्हणजे आईसाहेबांविरोधात आमदारकीची निवडणूक तुम्ही लढवणार आहात. त्यावेळी आता पिंकी तो फॉर्मसुद्धा भरते. मग आता बापूसाहेबांना ही गोष्ट जेव्हा समजते तेव्हा ते म्हणतात, विषारी सापाच्या शेपटीवर तू पाय दिला आहेस पिंकी, मी आता युवराजाने तुला संपवणारच. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.